नमस्कार मी प्रियंका आणि आपण पाहत आहे भारत ट्वेंटी फोर अपडेट न्यूज भारत ट्वेंटी फोर अपडेट न्यूज मध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचं अगदी मनापासून स्वागत आणि पाहूयात आता आजच्या ठळक बातम्या चांदोली राष्ट्रीय उद्यानात पर्यटनासाठी पर्यटकांची मोठ्या प्रमाणावर गर्दी सांगली सातारा कोल्हापूर आणि रत्नागिरी या चार जिल्ह्याच्या सीमेवर असणाऱ्या आणि पर्यटकांचे प्रमुख आकर्षण असलेल्या चांदोली राष्ट्रीय उद्यानात शनिवार आणि रविवार या सुट्ट्यांच्या दिवशी मोठ्या प्रमाणावर पर्यटक भेट देत असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर गर्दी होत असल्याचे दिसून येत आहे चांदोली तालुका शिराळा येथील उद्यानाच्या जाधववाडी नाका या चौकीवर पाहण्याचे पास देण्याची व्यवस्था करण्यात आली आहे यावेळी पास काढून पर्यटनाला जाताना अभयारण्याचा पर्यटन मार्गदर्शक घेऊन जाणे बंधनकारक आहे सुमारे तीनशे सतरा पूर्णांक सदुसष्ट चौरस किलोमीटर क्षेत्र असणाऱ्या अभयारण्यामध्ये पर्यटकांना पाहण्यासाठी विविध वनसमृद्धीने संपन्न अशा चांदोली राष्ट्रीय उद्यानात ऐतिहासिक असा सुमारे अडीचशे असलेला जाणीचा आंबा जंगल पाहणी करण्यासाठी असलेला टॉवर विठ्ठलाई मंदिर सुंदर विविध रंगीबेरंगी फुलांचा नजराना असलेले झोळंबी पठार शेवताई मंदिर आणि त्या लगतच असलेले विस्तीर्ण असे चांदोली धरण ही प्रमुख स्थळे पाहता येतात उद्यानात असलेल्या विविध प्रजातीच्या वनस्पती झाडे कीटक प्राणी पक्षी यांच्या विविध जाती आणि प्रजाती यांची माहिती आणि वैशिष्ट्ये पर्यटनादरम्यान चांदोली राष्ट्रीय उद्यान पर्यटन मार्गदर्शक सोमनाथ पाटील यांनी दिली चालू वर्षी परतीचा पाऊस लांबल्यामुळे थोडे उशिरा सुरू झालेले चांदोली राष्ट्रीय उद्यानातील पर्यटन करण्यासाठी महाराष्ट्राच्या विविध भागातून पर्यटक तसेच शाळा महाविद्यालयाच्या सहली येत असल्यामुळे उद्यान गजबजून जात असल्याचे दिसून येत आहे भारत ट्वेंटी फोर अपडेटसाठी उपसंपादक शिवाजी ना भारत ट्वेंटी फोर अपडेट प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत